नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र नरेंद्र. आज आपण नवीन ब्लॉगमध्ये सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण ही फवाऱ्याची मशीन घेतली स्प्रे करायला. याच्यामध्ये आपण ते पंधरा लिटर, सोळा लिटर, दहा लिटर आणि पाच लिटर आहे. तर आपण याच्यामध्ये दहा लिटरच्या वर थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला थोडंसं स्ट्रॉंग औषध मारायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे एक औषध घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता हे. तर हे औषध आपण त्यात टाकणार आहेत. सर्वात अगोदर आपण शॅम्पू काढले. हे शॅम्पू शॅम्पू मी टाकून देतो याच्यामध्ये. हे कसं औषध फवारल्यानंतर जे औषध आहे ते निघून जाणार नाही, ते चिटकून राहील गवताला. आणि मारायचं कसं ते पण मी दाखवतो तुम्हाला, ठीक आहे. आता हे आपण औषध टाकणार आहे ग्लायकासिल फॉर्टी वन, गवत मारायचा स्ट्रॉंग औषध आहे. हे औषध हे करताना थोडं सांभाळून हे करावं लागतं, कारण एकदम स्ट्रॉंग आहे. ते मी काढलं. हे आपण दोन बुज घेणार आहोत. जाळी लावून घेऊ पहिले, कारण कचरा बिचरा असेल तर. हे एक टाकलं आणि हे दोन, आणि एक थोडंसं अशा पद्धतीने औषध टाकून घेतलं. औषध चांगल्या प्रकारे हे करून घ्यायचं, कारण स्ट्रॉंग आहे. खाण्यापिण्याच्या पदार्थापासून लांब ठेवायचं, हात लावू द्यायचं नाही, ठीक आहे. ते लावून घेतो. आता आपण औषध फवारणीला रेडी झालो, तर औषध फवारतोय. हे इकडं गवत दिसेल तुम्हाला.
जायचं संध्याकाळी. म्हणलं बघू काय चाललंय हालचाल. चवळे तुरी काय खाणंच हे केलं. लाईनीत मार, लाईनीत होतो.
इकडं मारू का? इथं मारू?
गवताला मार, इथं जमिनीत नको असे मार. तुम्ही काय काय लावत मार. त्यापर्यंत धुवून घेऊन
बस बंद कर चालू.
हे उचल हे.
हे धुवून घेतला का ते? तर मित्रांनो, आता औषध फवारणी झालेली आहे. सगळ्या गवतावर औषध फवारलेलं आहे. तर आता जो डबा आहे तो व्यवस्थित स्वच्छ धुवून ठेवायचा आहे. बघा, ही मशीन फवारायची, हे आता धुवून व्यवस्थित ठेवून देऊ. ह्याचा रिझल्ट चार पाच दिवसांनी आपल्याला समजतो. शनिवारी किंवा नंतर आम्ही जेव्हा इथे घरी येऊ तेव्हा आपल्याला समजेल की किती आपलं जे गवत आहे ते मेलेलं आहे. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.